नमस्कार, मी अभिनेता Sagar Shelar. मित्रांनो, मी माझ्या रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशन आणि मेघराज राजे भोसले फाउंडेशन यांच्या माध्यमातून तुमच्यासाठी एक शो घेऊन येतोय. त्या शोचं नाव आहे सिनेमावर बोला ना राव. मित्रांनो, या शोचं एक उद्दिष्ट आहे. आज आपण पाहता की असंख्य उच्च प्रतीचे मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतात, पण पाहिजे तितका मराठी प्रेक्षक वर्ग हा चित्रपट पाहण्यासाठी चित्रपटगृहापर्यंत येत नाही. मग याचं नेमकं कारण काय? आपला येणारा नवा चित्रपट, आपला येणारा नवीन सिनेमा हा प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाही का? आणि जर हे कारण असेल तर आपला येणारा मराठी चित्रपट, आपला मराठी सिनेमा हा महाराष्ट्रातील रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा कार्यक्रम सुरू केला आहे, सिनेमावर बोला ना राव. तर मित्रांनो, आगामी चित्रपटांबद्दलची माहिती मिळवण्यासाठी आणि सिनेमावर बोला ना राव या कार्यक्रमाचे एपिसोड पाहण्यासाठी रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशन या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.